श्री स्वामी समर्थ. उद्या वर्षाची शेवटची अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, कुठल्या नाही करायच्या आहेत, टाळायच्या आहेत, त्यासोबतच अमावस्येचा मुहूर्त कुठला आहे आणि कुठले कुठले अगदी सोपे उपाय तुम्हाला करता येतील, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. अमावस्या तिथी हा दिवस आहे ना खूप प्रभावी असतो. आपल्या घरातल्या वाईट गोष्टी, नकारात्मकता ज्या आपल्याला नको आहेत तर त्या काढून टाकण्यासाठी अमावस्यासारखा प्रभावी दिवस नसतो. दर महिन्याला अमावस्या येत असते. मी तुम्हाला काहीतरी छान छान आणि अगदी सोपे उपाय सांगत असते. सोपे उपाय यासाठी की जेणेकरून बघा, स्त्रिया वर्किंग असतात, आपल्याला बरेचसे काम असतात, मग कुठे काही उपाय सेवा करायला वेळ मिळत नाही, त्यामुळे अगदी पटकन करता येतील असे मी बरेचसे उपाय मी तुम्हाला सांगत असते. अमावस्या तिथी आहे ना ही माता लक्ष्मीची तिथी असते, तर त्यामुळे त्या दिवशी आपल्याला घरातल्या वाईट गोष्टी बाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होईल. आणि माता लक्ष्मीचं एकदा जर आशीर्वाद आपल्यावर असेल ना तर आपल्याला आपलं म्हणजे घरामध्ये आहे ना कशाची कमी पडत नाही. तर समजलं असेल तुम्हाला. आता अमावस्या तिथी मी तुम्हाला सांगितली, तर आता काय काय छोटे छोटे उपाय करायचे आहेत तर मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येला छोटं मोठं कुठलंही दान करा, पण दान करा. अन्नदान करा, वस्त्रदान करा, 5 रुपये द्या, काहीही दान करा. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला अमावस्येला दान केल्यामुळे आपल्या पितरांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो. बघा, पितरांसाठी आपल्याला काही काही मोठमोठ्या पूजा करणं कधीकधी जमत नाही आणि आपले पितर आहेत ना तर ते त्यांच्यामुळे आज आपण आहोत. म्हणून या सुखामध्ये दुःखामध्ये जेव्हा आपण पितरांचे स्मरण करतो, त्यांच्यासाठी काही गोष्टी करतो, तेव्हा ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि जर पितरांचे आशीर्वाद असेल ना तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती करू शकता. जर पितरांचे आशीर्वाद नसेल आणि तुम्ही खूप सेवा करताय, पितरांची सेवा करत नाही, पितरांसाठी काही उपाय करत नाही, त्या देवाच्या सेवेचा काहीही उपयोग होत नाही. एक वेळ देवांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पितर जे आहेत ना तर ते नाराज असतील ना तर पितृदोष घालवणं हे खूप कठीण असतं. म्हणून अशा शुभ दिवशी जर तुम्ही छोटे छोटे उपाय केले, दान केले, आता अमावस्येला तर पितरांचा पितृदोष आहे आणि प्रत्येकाच्या डोक्यावर छोटं मोठं पितृदोष असतो, तर तो जाण्यासाठी खूप मदत होते. यानंतर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी जेव्हा आपण आंघोळ करून प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 थेंब गंगाजल, गोमूत्र टाकायचं आहे आणि किंचितशी तुम्हाला हळद टाकायची आहे. गंगाजलाची बाटली घरामध्ये असलीच पाहिजे. पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं तुम्हाला मला कोणालाही शक्य नाही, तरी पण गंगेमध्ये जाऊन स्नान करणं. म्हणून आपण घरी पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. पवित्र नद्यांच्या पाण्याचे जे थेंब टाकून आपण आंघोळ केली तर आपल्यातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता जी आहे तर ती धुतली जाईल. आणि अमावस्येला हे उपाय केले तर त्याचा जास्त प्रभाव पडत असतो. यानंतर आपल्याला आपलं देवघर छान स्वच्छ करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आहे ना तुम्ही एक झाडू मारा, घरातून घर स्वच्छ करा, जाळं जळमटं जे आहेत तर ते काढून टाका. बाकी गुरुवारी पौर्णिमेला वगैरे आपण असं घर वगैरे स्वच्छ करायचं नाही आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्ही जाळं जळमटं काढा, थोडंसं एक हात फिरवा सगळीकडून. आणि हे बघा, या गोष्टी आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने पण खूप महत्त्वाच्या असतात. यानंतर अमावस्येच्या दिवशी बघा तुम्हाला घरामध्ये मंत्र स्तोत्र जे काही स्वामींचं तुम्ही तारक मंत्र लावा, माता लक्ष्मीचं तुम्ही श्रीसूक्त लावा, अशा गोष्टी तुम्हाला लावता येतात जे तुम्हाला आवडत असतील. अथर्व शीर्ष लावा, काहीही लावा, पण घरामध्ये ना मंत्र स्तोत्र चालू असले ना तर त्याचा कुठे ना कुठेतरी छोटा मोठा परिणाम जो आहे तर तो आपल्यावर होत असतो. यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं आहे, या गोष्टी तर मी तुम्हाला नेहमी सांगते. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. यानंतर बघा अजून आपल्याला देवघर वगैरे स्वच्छ करायचं आहे. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला आनंद देतात आणि ज्या गोष्टींमुळे पवित्र वाटतं, अशा सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. धूप दीप घरामध्ये लावायचं आहे. काय करायचं नाही, तुम्ही एका साईडला सेवा करत नाही. आणि मी जे उपाय सांगते त्यातले बरेचसे लोक करतात सुद्धा, काही नाही करत. पण आपण जे उपाय करत नाहीत तर कमीत कमी काही गोष्टी टाळायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मांसाहार करायचं नाही आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. अंडे चालतील का? का एक दिवस आपण नाही खाल्ले तर काय होतं? अंडेसुद्धा चालणार नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये भांडण, वादावादी, कटकटी, शिवीगाळ हे प्रकार जे आहेत ना ते नसले पाहिजेत. हे शक्यतो नेहमीच नसले पाहिजेत. पण मान्य आहे की बघा घरामध्ये सगळेच सारखे नसतात, पण कमीत कमी या दिवशी तरी त्यांनी स्वतःवर कंट्रोल ठेवायचा आहे. चुकीचे शब्द वापरू नका. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काहीतरी कोणाचा अपमान होईल असं काहीतरी खोटं बोलणं, फसवणं वगैरे, कोणाचा अनादर होईल असं बोलणं, कोणाचं मन दुखावलं जाईल असं काहीही बोलणं अत्यंत चुकीचं आहे. अजिबात या दिवशी बघा असं केल्यामुळे ना एकतर आपण सेवा वगैरे करत नाही, देवाचं काही करत नाही, त्यात अशा चुका करतो. मग आपण फक्त म्हणतो मी एवढं करते, तेवढं करते, तेवढं कष्ट करते, तरी पण माझ्या बाबतीत असं का होतं? तर या अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, या चुका होऊन जातात आपल्याकडून, हे आपल्याला कळत नाही. आणि अशा अमुक एक दिवशी जर आपण केल्या ना तर नंतर त्याचे फळ तर 100% तुम्हाला याच जन्मात भोगावं लागतं. म्हणून बघा मी तुम्हाला काय सांगते, मी घाबरवत नाही आहे, पण बघा या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि आपल्याकडून ही शिस्त जी आहे तर ती पाळली गेली पाहिजे.
का अमावस्या येते, का पौर्णिमा येते? जसं चंद्राचा समुद्राच्या पाण्यावर परिणाम होतो त्याचप्रमाणे आपल्या अंगात सुद्धा 70% पाणी आहे. म्हणून अमावस्या पौर्णिमेचा आपल्यावर परिणाम होतो. पण सांगते एवढंच आहे की काही दिवसांसाठी खूप महत्त्व असतं. त्यातल्या त्यात अमावस्या तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते. तर दर महिन्याला अमावस्या येते तेव्हा आपण काही उपाय केले पाहिजेत. त्यातल्या त्यात बघा, या वर्षाची शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे न चुकता, न कंटाळता, न विसरता हे उपाय आहेत. तर ते घरातल्या स्त्रीने करा असं पण नाही आहे, पुरुष मुलं मोठी असतील तर तेही करू शकतात. स्त्रीने सगळं करायचं असं नाही आहे. घर हे सगळ्यांचे आहे, आपण घरासाठी करतोय तर कोणी हे करू शकतं. तर बघा, हे उपाय करा आणि उद्याच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर हे उपाय केल्याने घरातील नकारात्मकता जी आहे ती घराबाहेर जाते, भरभरून सुख आनंद घरामध्ये येतं. आपण केलेल्या सेवेचा, आपण केलेल्या कष्टाचं आपल्याला फळ मिळतं. जेव्हा आपल्या कष्टाचे फळ मिळतं ना, मग आपण अजून कष्ट करतो असं असतं. आणि कधी कधी काय होतं, आपण कष्ट करतो, फळ मिळायला नाही की मग आपण सगळंच सोडून देतो. आणि असं व्हायला नको. आपल्या कष्टाचे फळ मिळण्यासाठी, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी हे उपाय आपल्याला करायचे आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.